नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी परिस्थिती आहे. Deepak Kesarkar त्यावेळेचे शिक्षण मंत्री होते. त्यांच्या वेळेत स्वच्छ प्रोजेक्ट माझी शाळा सुंदर शाळा हा प्रोजेक्ट रन केला होता, त्या आर्यांनी केला होता. त्यांचे पत्रव्यवहार बघताना तुम्ही दोन हजार बावीसपासून ते पत्रव्यवहार करत होते. ते प्रोजेक्ट भरपूर असा सुंदर असा प्रत्येक शाळेमध्ये राबवला गेला, त्याचं कौतुक झालं. पण त्याचा कुठेतरी ज्यांनी केलं त्याचं कुठेतरी नाव दिलं पाहिजे होतं, पण Deepak Kesarkarनी तसं केलं नाही, त्याच्यावर अन्याय केला. त्यांनी सगळी त्याच्या आयुष्याची संपत्ती सगळी त्या प्रोजेक्टसाठी लावली होती, प्रोजेक्ट त्या संपत्तीसाठी लावली होती. पण त्यांनी काही असं हे केलं नाही. Deepak Kesarkarना त्यांनी पत्रव्यवहार केले, तेरा दिवस उपोषणं केली, त्यानंतर सव्वीस दिवस उपोषण केले आणि पत्रकार भवनच्या इथं ते अक्षरशः बेशुद्ध पडले होते. मग तेव्हा प-, साम टी व्हीचे पत्रकार, अ, माझ्यासोबत होते. तेव्हा आम्ही बघितलं तर काय परिस्थिती आली. मग आम्ही एकशे आठला फोन केला. त्यानंतर, अ, सागर आवड पण तुम्हाला दिसतील त्या, अ, त्यावेळीच्या मागच्या दोन हजार तेवीसच्या ऑगस्टच्या ह्याच्यामध्ये सगळे साम टी व्हीवर सगळे सगळे आम्ही असे पत्रकार बंधू असे त्यांना घेतलं, एकशे आठची गाडी बोलवली, त्याच्यावर उपचार केले, पोलीस बोलून त्यानंतर त्यांना मी इकडे घरी सोडायला आणलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला परत संपर्क केला. त्यावेळी त्यांनी मला दाखवले शासनाचे सगळे केलेले पत्रव्यवहार.